हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी कढीपत्त्याची चटणी करणार आहे. आपल्या शरीरास खूप उपयुक्त आहे. केस गळतीवर पण याने चांगला फायदा होतो, केस गळू नये म्हणून. शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल याच्यावर सुद्धा हा रामबाण उपाय आहे. तुम्ही एकदा ही चटणी करा. ही चटणी महिना दीड महिना टिकते. ह्या पद्धतीने मी करणार आहे. त्यासाठी पहा, मी कढीपत्ता स्वच्छ असा धुवून कोरडा करून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घालायचं दोन चमचे, एक चमचा मूग डाळ आणि एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे पहा, आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. दहा बारा शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण पहिले भाजून घेऊया. हे पहा, आपले शेंगदाणे आता भाजून झालेले आहे. आता त्यात आपण खोबरं घालून घेऊया.
आई चपाती.
त्यात थोडं तेल घालूया भाजायला. छान असं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाण्याला थोडा वेळ लागतो, पण खोबऱ्याला अजिबात वेळ लागत नाहीये. त्यामुळे पहिले शेंगदाणे भाजून घेतले, मग खोबरं टाकले.
आई त्याची म्हणतोय.
हे पहा, एक चमचा मूग डाळ आणि एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. ती छान अशी ब्राऊन कलरवर होईपर्यंत भाजून घ्यायची आपल्याला. आणि छान टेस्ट लागते आपल्या चटणीची. आपण लसणाविरहित चटणी करणार आहोत. थोडं तेल घालूया. हे पहा, डाळ पण झालेली आहे आपली. छान कलर आलेला आहे. आता ती पण मी काढून घेते. हे पहा, डाळ काढून घेतलेली आहे. आता थोडंसं तेल घालूया. आता कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तो पण छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. पटकन होतो, त्याला पण नाही लय वेळ लागेल, एक दोन एक मिनिटामध्ये होऊन जातो. आणि असा ओलसर नाही ठेवायचा, म्हणजे चांगला खूप कडक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तो कढीपत्ता.
कढीपत्ता वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त असतो. आपल्याला तोंडी लावण्यासाठी चटणीचा उपयोग होतो. आपण सॅलड वगैरे केलं तर त्यावर पण आपण टाकू शकतो चटणी. हे पहा, एका मिनिटात असं झालेलं आहे. अजून एखादा मिनिट चांगलं कुरकुरीत होईपर्यंत आपण परतू परतून घेऊ. अजून एक वाटीभर कढीपत्ता होता पहा, तो असा बारीक कमी होतो परतल्यानंतर. आपल्याला असा करपवायचा नाहीये, फक्त असा सगळा कर असा कर खरपूस असा झाला पाहिजे. रो नियमित आपण खाल्ला ना तर त्याचा फायदा होतो. रोज आपण थोडा तरी कढीपत्त्याची चटणी खायची किंवा कच्चा पण कढीपत्ता खाल्ला तरी खूप चांगला असतो. हे पहा झालेला आहे आपला. मी आता हे काढून घेते, थंड होऊन देते जरा. हे बघा झालेलं आहे. मी गॅस बंद करते. हे पहा थोडं जिरं पण एक चमचा जिरं घेतलं आहे मी, जिरं पण भाजून घेते. तर जिरं पण काढून घेते. आता पहा कढीपत्ता आपला थंड झालेला आहे, तो घालून घेऊया. मुगाची डाळ, उडदाची डाळ, जिरं आणि खोबरं, शेंगदाणे हे आपण सगळं भाजून घेतलेलं ते पण घालून घेऊया. थोडासा त्यात हिंग पण घालून घेऊया. कढीपत्ता आपल्या डायजेशनसाठी सुद्धा खूप चांगला आहे. आता त्यात आपण मिरची पावडर घालू, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट त्यानुसार तुम्ही मिरची घालून घ्यायची आहे. हे पहा मी एक चमचा घातलेला आहे. आणि आता थोडं मीठ घालूया. हे माझं सैंधव मीठ आहे, तुम्ही जे वापरता ते घालू शकता. आणि आता हे मी फिरून घेते. हे पहा मी आता मिक्सरमध्ये फिरून काढलेलं आहे चटणी. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. कढीपत्त्याची चटणी आपली तयार. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नोटिफिकेशन येतील, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे जे मी व्हिडिओ टाकल ते पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आपली कढीपत्त्याची चटणी तयार.